नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये बनवणार आहोत मस्त अशी chole masala. चला तर मग chole masala बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. chole masala बनवण्यासाठी इथे मी छोले घेतले आहे आणि रात्रभर असे भिजवून घेतलेले, छान असे भिजलेले छोले आहे. कुकरला लावण्या अगोदर मी इथे एका छोट्या टोपामध्ये एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा चहा पावडर घालून घेते आणि छान उकळून देते. आपल्याला ती चहा पावडरचं पाणी आहे ते आपल्याला लागणार आहे, म्हणजे चहा बनवायला ठेवलेला आहे मी. इकडे सर्व छोले मी कुकरमध्ये घातलेले आहे आणि काही खडे मसाले ते घालून घेते. तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी आणि चक्रीफूल घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे त्यात, चवीनुसार मीठ. आणि जे चहा पावडरचं आपण पाणी उकळून ठेवलं होतं, म्हणजे चहा उकळून ठेवला होता तो घालून घेणार आहे. छोल्याला कलर छान येतो. आपल्याला पाणी फक्त छोले बुडेन इत-, इथपर्यंतच पाणी घालायचं आहे. आपले छोले बुडलेले आहे इतपत पाणी आपण घातलेलं आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही, म्हणजे पटकन शिजतात. जेवढं कमी असेल तेवढं पटकन शिजतात आपले छोले. आता मस्त पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे मी. छोले शिजत आहे तोपर्यंत आपण मस्त असा कांदा, अं, मस्त बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे जो मसाल्यासाठी लागणार आहे छोले मसाल्यासाठी, त्याच्यासाठी मी चार कांदे मस्त कट करून घेतलेले मीडियम साईजचे, तीन टोमॅटो मोठे कट करून घेतलेले, अद्रक लसूण, अद्रक हे आपल्याला भरपूर लागणार आहे, म्हणजे असा मोठा तुकडा घेतलेला आहे मी अद्रकचा, आणि लसूण घेतलेला आहे, दोन कांड्या लसूण मी सोलून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा आहे तो सेपरेट बारीक करायचा आहे आणि टोमॅटो टोमॅटो अद्रक आणि लसूण हे सेपरेट बारीक करायचं आहे, म्हणजे हे मिक्स करायचं आहे. टोमॅटो संग मी अद्रक आणि लसूण मिक्स करणार आहे, फक्त कांदा सेपरेट बारीक करून घेणार आहे. प्रथम मी प्रथम कांदा बारीक करून घेतलेला आहे, कांदा छान बारीक झालेला आहे. आता आपण परतायला टाकून घेऊया कांदा. गॅसवर मी पॅन ठेवून घेतलेला आहे, ते तेल घालून घेतलेलं आहे आणि मस्त थोडं आपल्याला भरपूर तेल लागणार आहे. जिरा घालून घेतलं, तेल तापलं की जिरा घात-, घातलंय. आता कांदा घालून घेते, जो आपण बारीक केलेला कांदा आहे तो घालून घेते. सर्व कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान परतून घेणार आहोत आपण. कांदा परतत आहे तोपर्यंत आपण टोमॅटोची मस्त अशी ग्रेव्ही करून घेऊया. आपल्या कांद्याला छान असं तेल सुटलेले, म्हणजे कांदा छान परतलेला आहे. आता त्यात घालणार आहोत आपण जी टोमॅटोची प्युरी बनवून ठेवली होती ती सर्व घालून घेते मी. आणि छान आता पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
आणि लगेच आपण घालून घेणार आहोत मीठ चवीनुसार. आपण छोलेला मीठ घातलेलं आहे त्याच बेताने थोडंसंच घालायचं आपल्याला, जास्त नाही, अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी. आता तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आपला मसाला छान परतलेला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे आता. आणि इकडे बघूया आपण, आपले छोले सुद्धा खूप छान असे शिजलेले आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आपण चहा पावडरचं पाणी घातलं होतं. आपला मसाला परतलेला आहे, त्यात सुके मसाले घालून घेणार आहे. सुक्या मसाल्यामध्ये मी घेतले chole masala, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि थोडीशी अगदी थोडीशी असं चिमूटभर काळी मिरी पूड घेतलेली आहे आणि जिरा पावडर घेतलेली आहे. मी मिक्स करून घेते सर्व मसाले मसाले मस्त. आता जे छोले आपले उकडलेले आहेत ते छोले घालून घेणार आहे. प्रथम थोडंसं गरम पाणी घालून घेते मी, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. या पद्धतीने अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. त्यामधले मी थोडेसे छोले काढून ठेवणार आहे, मसाले डिशमध्ये काढून ठेवते. एवढेसे छोले आपण ठेवलेले मॅश करून टाकायचे शेवट, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर येईल. आणि बघत असेल आपला मसाला मस्त परतलेला आहे पाणी घातल्याच्या नंतर सुद्धा. आता छोले घालून घेणार आहे आणि मस्त पाणी सुद्धा घालून घेणार आहे. आणि कलर बघत असेल तर खूपच छान आलेला आहे. आता गरम पाणी घालून घेणार आहे एकदा आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहे. मी अजून भरपूर घट्ट भाजी आहे, अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आणि जे छोले आपण ठेवले होते साईडला ते सुद्धा मॅश करून मी घालून घेणार आहे. पाणी घालून घेतलेलं आहे आणि जे आपण ठेवले होते छोले ते असे मी मॅश करून घेतले, चुरून घेतले तरी चालणार हाताने, मी चमच्याने मॅश केलेले आहे. आता घालून घेते आणि दहा मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे पुन्हा एकदा, म्हणजे छान तर्री वगैरे येते. या पद्धतीने घालून घेणार आहोत. आमचूर पावडर एक चमचा भर आमचूर पावडर घालून घेतलेली आहे आणि कस्तुरी मेथी गरम करून मस्त अशी क्रश करून टाकणार आहे मस्त अशी. दहा मिनिटांनी आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि टेक्स्चर वगैरे बघशाल तर मस्त असं आलेलं आहे. तर आपली भाजी chole masala पूर्णपणे मस्त झालेला आहे, म्हणजे रेडी आहे पूर्ण. आता फक्त राहिले ती राहिली म्हणजे फोडणी. चला तर मग फोडणी देऊन घेऊया.
इथे मी तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. तेल गरम झालेले आहे आणि एक मिरची कट करून घेतलेली आणि दोन चार अद्रकचे तुकडे टाकून घेतलेले आहे. थोडंसं हिंग. आपलं तेल छान गरम झालेलं आहे आणि मी गॅस बंद करून घेतलेलं त्यासाठी. बघत असाल तेल जास्त गरम झालं. आणि थोडीशी काश्मीरी लाल तिखट, म्हणजे ही तिखट नाही तर फक्त कलरसाठी मस्त आहे, थोडीशी घालून घेतलेली आहे. आता तडका देऊन घेऊया. मस्त तडका घालून घेतलेला आहे. आता दहा मिनिटं आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे. दहा मिनिटं झालेले आहे आणि मस्त असा आपला तडका बसलेला आहे. खूप छान अशी आपली chole masala झालेला आहे. आणि भातासंग, भटुरे संग किंवा नान संग कशा संग सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. बघत असाल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.